प्रस्थापित उमेदवारांनी सर्वसामान्य माणसांना विकासापासून दूर ठेवलं. गंगाधर कोतेवार. प्रस्थापित उमेदवारांनी आजवर नायगाव मतदारसंघातील सर्वसामान्य मतदार बांधवांना विकासापासून कोसो दूर ठेवलंय आणि त्याचीच प्रत्येक निवडणुकीत मक्तेदारी बनलेली आहे. विकास कसा राहतो हे दाखवून देण्यासाठीच मी निवडणूक रिंगणात उभा आहे, असं परखड मत अपक्ष उमेदवार गंगाधर कोतेवार होटाळकर यांनी मतदारांशी संवाद साधताना म्हटलंय. नायगाव मतदारसंघातील अपक्ष उमेदवार गंगाधर कोतेवार होटाळकर हे ऑटोरिक्षा या निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. त्यांनी आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संपूर्ण नायगाव मतदारसंघ पिंजून काढलाय आणि आपली आंतरिक तळमळ मतदार बांधवांना प्रत्यक्ष गावागावात जाऊन भेटी देऊन आपल्या भावना व्यक्त करत असताना मतदारांचा वाढता पाठिंबा त्यांच्यासोबत दिसून येतोय. गंगाधर कोतेवार यांच्यासोबत देविदास सूर्यवंशी, विलास जाधव, शिवराज गायकवाड, माधवशंकर भद्रे, प्रकाश भीमराव भद्रे, सुभाष खंडू कोतेवार, दीपक बालाजी कोतेवार, आनंद गदले, पूनम धमनवाडे, अविनाश गायकवाड, सचिन भद्रे, ज्ञानेश्वर झुंजारे आदी कार्यकर्त्यांचा समावेश आहे. Dhumakul Maharashtra News साठी नांदेडवरून विशेष प्रतिनिधी शिवाजी पांचाळ तळणीकर.
या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण अपक्ष उमेदवार म्हणून अ, निवडणूक लढवित आहात, तर नेमके आपले कोण्या विषयावर आपली निवडणूक अ, लढवित आहात?
नायगाव उमदी धर्माबाद मतदारसंघातील गेल्या सत्तर वर्षापासून प्रस्थापिताला निवडून देण्याचं काम इथल्या मतदारसंघाने केले, पण या मतदारसंघामध्ये आजपर्यंत कोणताच विकास दिसून येत नाही. सर्वसामान्य माणसाच्या कामाला हा हाताला काम नाही, रोजगार उपलब्ध नाही, शिकून शिकलेले मुलं बेकार आहेत, त्यांना नोकरी नाही. या अनुषंगाने या विधानसभेत सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात आलेला आहे. येणाऱ्या काळात आम्ही रोजगारावर, शिक्षणावर आणि इथल्या सुखसुविधा यासाठी आम्ही काम करणार आहोत आणि सर्व नायगावच्या जनतेने मला निवडून देण्याचं काम करा एवढीच अपेक्षा करतो. म्हणजे ऑटो या निशाणीवर येत येत्या वीस तारखेला मतदान करून सहकार्य कर करतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.